नमस्कार, मी मिनल सागर गोसावी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ देत. तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या चांगल्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होऊ देत. आणि आता सगळी कामं वगैरे आटपलेत. सकाळची जवळजवळ बारा वाजेपर्यंत सगळी कामं आटपण्यातच जातात, बारा वाजेपर्यंत सगळं आटपतं. त्यानंतर मग निवांत जरा वेळ असतो. तर आता सगळं आवरलेलं आहे, तर आता थोडा वेळ निवांत जरा मोबाईल वगैरे बघूया, गप्पा गोष्टी घरच्यांबरोबर, आणि मग पुढे जेवण वगैरे. कामं तर सगळी झालेलीच आहेत, पुढे मग ब्लॉग कंटिन्यू करूया. मे महिन्याला सुरुवात झाली आणि पावसाची तयारी म्हणून ही आमची लाकडाची खोप आहे, ज्यामध्ये आम्ही लाकडं भरतोय. एक साईड भरून झाले, एका साईडला लाकडं भरायचं काम चालू आहे आमचं. तर त्यामध्ये दुपार झाले, जरा आराम चालू आहे, त्यामुळे थोडीशी भरायची राहिले ती राहून गेलेत. आणि दुपारच्या जेवणामध्ये आहे खिचडी भात. मस्त माझा फेवरेट खिचडी भात असतो, मला आवडतो. आणि त्याच्याबरोबर आहे कोशिंबीर आणि दुधी भोपळ्याची भाजी. दुधी भोपळ्याची भाजी आमच्याकडे कधीच नसते, पण आमच्या शेजाऱ्यांनी आता दिले, तर त्यामुळे आम्ही केले आहे. त्यामुळे खूप दिवसांनी खूप दिवसांनी म्हणजे कधी नसतेच, तर दुधी भोपळ्याची भाजी, खिचडी भात असं आमचं आज दुपारचं जेवण आहे. निवांत आराम करणार जेवून. आणि झोपायला जायच्या आधी पप्पांनी बैलाला खायला टाकले आणि खायला टाकल्याच्या नंतर मग सगळे आता घरातले दुपारच्या उन्हातून सगळेच झोपतात, त्यामुळे सगळी शांतता असते.
ज्योती पेप्सी खात होती. तिचं काय पेप्सीवरच जोर आहे सध्या.
दुपार झाले आणि बैलाचं तो पण आता चारा खाऊन तो पण मस्तपैकी आराम करेल. आणि सगळी शुकशुकाट आहे. पण दुपारच्या वेळेस ह्या कोंबड्या खूप त्रास देतात. ह्या असे खड्डे काढून अशा अशा बसलेल्या असतात आणि कुठे कुठे काय झाडं बिडं लावले असतील तर मग ती हे करत बसतात. मला खूप राग येतो ह्यांचा. <laughs>
इकडे तोंड बघू दे. हम्म. काय खाल्लंस?
आंबा.
तुझं तोंड कोण धुणार?
मी.
मग जा ना, मी तर काय दाखव.
टाकू.
थोडं पी, हे खायचं आहे. बस बस खा बस खा आता.
गरम असेल थांब.
बस झालं, चल.
हम्म?
तू देवबाप्पाला काय सांगतेस? माझे केस मोठे वाढू दे असं सांगतेस ना? हं? का वाढवायचे तुला केस? का पण केस वाढले की मग विंचरणार कोण? मग
मी.
तू विंचरणार? कसे विंचरणार?
आते आते आते.
तुला असे छोटे केस नाही आवडत का पण?
ना.
हं? नको, मी कापणार परत, वाढले की कापणार परत. हं? मग रोज देवबाप्पाला सांगायचं, देवबाप्पा आंघोळ करून झाल्यावर सांगायचं, देवबाप्पा माझे केस वाढू देत. सांगशील ना? काय का?